नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 26 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर या वेळेत होणाऱ्या उल्का वर्षावाला ऑरिगिड्स असं म्हणतात. ऑरिगा म्हणजे सारथी या तारकासमूहातून उल्का सुरू होताना दिसतात, म्हणून या वर्षावाला ऑरिगिड्स म्हणतात. या उल्का वर्षावाचे कारण Kiess C/1911 N1 हा धूमकेतू आहे. हा धूमकेतू 2000 ते 2100 वर्षानंतर सौर मालिकेत परत येतो. धूमकेतू सूर्याजवळून जाताना बर्फ, धुलीकण अवकाशात सोडून जातो. पृथ्वी या मार्गाने जेव्हा जाते तेव्हा हे धुलीकण पृथ्वीकडे खेचल्या जातात आणि आपल्याला उल्का वर्षाव दिसतो. ऑरिगिड्स वर्षावात सर्वात जास्त ताशी 6 उल्का 1 सप्टेंबरला दिसतात. 1 सप्टेंबरला रात्री 2 वाजता ईशान्य दिशेला हा उल्का वर्षाव दिसेल. 8 सप्टेंबरला रवी शनी प्रतियुती आहे. शनी सूर्यापासून 180 अंश पुढे आहे. रवी सिंह राशीत आहे तर शनी कुंभ राशीत आहे. शनीचे दर्शन सूर्यास्तानंतर पूर्वेकडे चांगले होऊ शकते, कारण शनी तेव्हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असेल. 18 सप्टेंबरला खंडग्रास चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण भारताच्या पश्चिमेकडील काही भागातून छायाकल्प म्हणजे मांद्य ग्रहण दिसेल. चंद्रबिंब थोडे मलिन झालेले दिसेल. इंग्लंड, उत्तर आणि दक्षिण America, France, Egypt, Brazil, Spain, Russia, Germany, Portugal, Netherland या देशातून खंडग्रास ग्रहण दिसेल. 21 सप्टेंबरला रवी नेपच्यून म्हणजे वरुण यांची प्रतियुती आहे. नेपच्यून सूर्यापासून 180 अंश पुढे आहे. रवी कन्या राशीत आहे तर नेपच्यून मीन राशीत आहे. नेपच्यूनचे दर्शन सूर्यास्तानंतर पूर्वेकडे होऊ शकते. 23 सप्टेंबरला विषुव दिन आहे. या दिवशी दिवस आणि रात्र सारखे म्हणजे 12 तासाचे असतात. या दिवशी सूर्य बरोबर पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. या दिवशी सूर्यकिरणे विषुववृत्तावर लंब पडतात. इथून पुढे सूर्याचा प्रवास दक्षिणेकडे होताना दिसतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.